श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनेल neeta easy silaiमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण 3/4 बाही म्हणजेच मोठी बाही, कोपरापर्यंतची जी बाही असते ती कशी कटिंग करायची हे पाहणार आहोत. तर कटिंग करताना बऱ्याच चुका होतात, तर त्या चुका होऊ नयेत म्हणून मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला अगदी सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. तसेच व्हिडिओ जर तुम्हाला माझे आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर देखील नक्की क्लिक करा. तर आता आपण चला कटिंग पाहूया. तर 3/4 बाही कशी कटिंग करायची हे या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहणार आहात. तर हा आपला डबल फोल्ड केलेला ब्लाऊज पीस आहे. तर यामध्ये आणखीन एक घडी टाकायची आहे, म्हणजे आपल्याला चोबल फोल्ड करून घ्यायचं आहे. तर 3/4 बाही कशा पद्धतीने कटिंग करायची या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सविस्तर सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. यामध्ये तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही मला नक्की कमेंट करा. तर हे आता आपलं चोबल फोल्ड आहे. हे 1, 2, 3 आणि हे 4. तर ह्या बाजूला ही फोल्डिंगची साईड आहे. तर आता आपण बाहीचं माप घेणार आहोत. तर पहा, ह्या बाजूला फोल्डिंगची बाजू आणि ह्या बाजूला सुट्टे पदर आहे. तर ब्लाऊजची बाही आपल्या 10 इंच आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, इथून 10 इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. तर हा झाला 10 इंचावर पॉईंट. तर ह्यामध्ये तर जे आपण बाही शोल्डरमध्ये जोडतो त्याच्यासाठी आपल्याला अर्धा इंच मार्जिन लागतं. तर हे घेतलं आपण अर्धा इंच मार्जिन आहे. तर ही अस्तर बाही आहे, त्यामुळे खालच्या साईडला जेव्हा आपण साडीतल्या ब्लाऊज पिसावरती हा भाग पलटी करतो त्यावेळी इथे पाव इंच हा कपडा आपला इथे असा जात असतो, त्यामुळे पाव इंच इथे एक्स्ट्रा घेतलं. म्हणजे एकूण आपण बाही किती घेतली, 10.75 इंच आपण बाही घेतली. म्हणजे एकूण 0.75 इंच आपण बाहीमध्ये वाढवलेला आहे. म्हणजे जेव्हा तुमची 3/4 बाही अस्तरची असेल तेव्हा तुम्ही प्रत्येक बाहीमध्ये 0.75 इंच हे वाढवायचं आहे. 3/4 असू दे किंवा छोटी बाही असू दे, 0.75 इंच तुम्हाला कंपल्सरी वाढवायचं आहे. तर आता पहा, इथे 10.75वरती इथे आणखीन एक पॉईंट देऊन घेऊया. तर पहा, आणि ही लाईन अशी आखून घेऊया. तर ही लाईन अशी आखून घेतली उंचीची. तर ह्या साईडला फोल्डिंगची बाजू आहे, तुम्ही लक्षात ठेवा. तर आता ह्या लाईनीवरती आपण 1.75 इंचावरती असा एक पॉईंट देणार आहोत. तर हा दिला आपण 1.75 इंचावरती पॉईंट. तर आता आपल्याला मुंडाकुली किती घ्यायची आहे पहा. जेव्हा आपल्या ब्लाऊजची बाही 7 इंचाच्या वरती असते, म्हणजे 8, 9, 10, 11, 12 किंवा 20, 22, 25 कितीही फुलं इथंपर्यंत जी बाही असते तेवढी जरी असली तरी तुम्हाला 3.5 इंचच मुंडाकुली घ्यायचं आहे. तर इथे 3.5 इंचावर मी एक असा पॉईंट दिलेला आहे. तर इथून 3.5 इंचावर ही आपण मुंडाकुली घेतलेली आहे. आता आपल्याला घ्यायची आहे बाही रुंदी. तर बाही रुंदी कशी काढायची, अगदी सोपी पद्धत आहे.
तर हे पहा, हे आहे आपण पुढच्या भागाचं जे मार्किंग केलेलं आहे. माझे तुम्ही व्हिडिओ पाहत असाल तर मी अशा पद्धतीने पहिला मार्किंग करून घेते, हे तुम्हाला माहिती आहे. तर तुम्ही जर माझे व्हिडिओ पाहिले नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला कटोरी ब्लाऊज कटिंगची लिंक देते, तिथे तुम्ही जाऊन पाहू शकता. तर हे पहा, तर इथे आपण बाही कशी घ्यायची आहे, तर हे जे आपलं छातीच्या चौथ्या भागाचं पॉईंट आहे, तर इथे आपण छातीच्या चौथ्या भागाचा मार्किंग केला आहे आणि त्याच्यामध्ये आपण मार्जिनसाठी 1.5 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. तर छातीच्या चौथ्या भागाचा जो पॉईंट आहे तिथून ते शोल्डरपर्यंत किती अंतर येते हे आपण टेपनं पाहायचं आहे. तर तुम्हाला मी दोन पद्धती सांगते, हे पहा. तर हे आलेलं आहे आपलं 7.75 इंच. तुम्ही हे जर 7.75 इंच आलेलं आहे तर इथे तुम्ही जर बाही रुंदी 7.75 इंच घेतला तर त्यामध्ये मार्जिनसाठी तुम्हाला 1.5 इंच मिसळायचं आहे. आणि आणखीन एक पद्धत म्हणजे पूर्णच तुम्हाला घ्यायचं आहे इथून, हे पहा, इथून शोल्डरपर्यंत किती अंतर आहे हे देखील तुम्ही घेऊ शकता. हे पहा, तर हे आहे आपलं 9.75 इंच. तर 7.75 आणि 9.75 असं आलेलं आहे. तर आता आपण हे पहा 7.75 घेतला तर इथे असा तुमचा पॉईंट येणार आहे आणि ह्यामध्ये मार्जिनसाठी तुम्ही 2 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, कारण मी ब्लाऊजमध्ये सुद्धा 2 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे, त्यामुळे इथे देखील 2 इंच एक्स्ट्रा घेणार आहे. जर तुम्ही ब्लाऊजच्या छातीमध्ये किंवा कमरेमध्ये 1.5 इंच एक्स्ट्रा घेतला असाल तर बाहीमध्ये सुद्धा तुम्ही मार्जिन 1.5 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर हे आता आपण 7.75 इंच बाही रुंदी दिलेली आहे, यामध्ये मार्जिनसाठी 2 इंच वाढवलं तर इथे पॉईंट येतो. हे जर आपण पूर्ण ब्लाऊजचं आत्ता जे माप घेऊन तुम्हाला दाखवले पूर्ण मुंड्याचं ते आलेलं होतं, हे पहा 9.75 इंच. हे असं जरी केलं तरी 9.75 इंच येतं, त्यामध्ये तुम्हाला मार्जिन वाढवण्याची गरज नाही. पण अशा पद्धतीने तुम्ही घेतला तर तुम्हाला हा पॉईंट मिळतो, जेणेकरून इथून इथंपर्यंत बाहीचा आकार देण्यासाठी आपल्याला सोपं पडेल. तर आता इथून इथं आपल्याला एक तिरकी लाईन आखून घ्यायची आहे. तर ही आता सरळ तिरकी लाईन आहे, तर ही सरळ तिरकी लाईन न घेता आपल्याला थोडासा गोलसर आकार द्यायचा आहे. हे पहा इथून हा अशा पद्धतीचा, अशा पद्धतीने तुम्हाला गोलसर असा आकार देऊन घ्यायचा आहे. तर दंडघेर हा 5.25 इंच आहे. तर हे पहा इथून 5.25 इंचावर एक पॉईंट देऊया आणि मार्जिनसाठी 2 इंच घेऊया. तर इथे 2 इंचावर एक पॉईंट दिला. तर आता हे पॉईंट असे जोडून घ्यायचे आहे. आता आपण बाही कट करून घेऊया, त्यानंतर बाहीच्या पुढच्या भागाचा आकार काढूया. आता ही बाही आपण कट करून घेतलेली आहे. तर पहिला मेन काम काय करायचं आहे, इथे जी घडी आहे इथे आपल्याला कात्रीने असं नॉच मारायचं आहे, म्हणजे कट मारून घ्यायचं आहे. त्यामुळं काय होतं, आपल्याला बाहीचा सेंटर मिळतो.
बाही उघडून घेतल्यानंतर कोणत्याही एका साईडला आपल्याला बाहीच्या पुढच्या भागाचं मार्किंग करायचं आहे. तर आता आपण ह्याच बाजूला करूया, जेणेकरून इथे आपलं हे मार्किंग आहे. तर हे 2 इंचाचा पॉईंट आहे. तर हा 2 इंचाचा पॉईंट आणि हे मुंडाकुलीचा पॉईंट, ह्या दोन्हीच्यामध्ये किती अंतर येते हे आपल्याला पाहायचं आहे. ह्या दोन्हींच्यामध्ये जितकं अंतर येतं आहे पहा, त्याचं आपल्याला सेंटर काढायचं. सेंटर कसा काढायचा, तर टेप घ्यायचा आहे आणि इथंपर्यंत आणून असा फोल्ड करायचा आहे. तर जिथे टेप फोल्ड होतो ते आपलं आहे सेंटर. सेंटरपासून अर्धा इंचावर एक पॉईंट द्यायचा. अशा पद्धतीने ह्या पॉईंटला आपण जोडायचं आहे. तर हा झालेला आहे बाहीचा पुढच्या भागाचा आकार. आणि इथे देखील आपल्याला कात्रीने कट मारायचा आहे. ज्या बाजूला आपण पुढच्या भागाचा आकार काढतो त्या बाजूला कट मारायचा आहे. त्यामुळे आपलं काय होतं, बाही उलटसुलट होत नाही. तर ही झालेली आहे आपल्या बाही कटिंग करून. तर ही झालेली आहे आपल्या 10 इंचाची 3/4 बाही कटिंग करून. तर आता ही बाही कटिंग करून झालेली आहे. तुम्हाला जर काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करू शकता. तसेच हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद. Thank you.